न्यू हिराचंद नानचंद ट्रेडर्स, साडी आवतीचे, लुंगीचे व देवी पातळचे होलसेल व्यापारी. राज जगदीशचंद्र मेहता, सत्येन अजित मेहता, मो पूर्णांक नऊ हजार चारशे बावीस दशसहस्रांश नऊ लाख त्र्याण्णव हजार एकशे अडतीस, मो आठ अब्ज त्र्याऐंशी कोटी चार लाख एकसष्ट हजार आठशे ब्याण्णव, सत्त्याण्णव शनिवार ward, Tilak road, Baroda bank head ऑफिसजवळ, मालेगाव, नाशिक चार लाख तेवीस. बीडमध्ये पोलिसांचा वर्दीचा गैरवापर, शेतकऱ्यांना धमक्या आणि जवानांवर खोटे गुन्हे, स्टार ऑल इंडिया पँथर सेनेकडून निलंबनाची मागणी. नितीन सोनवणे. बीड, दि. दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. बीड जिल्ह्यातील पोलीस विभागातील गंभीर कारभारी घटनांनी खळबळ उडवली आहे. शेतकऱ्यांना धमकावणे, संशयितांना अमानुष मारहाण करणे आणि देशसेवा करणाऱ्या जवानांवर खोटे गुन्हे दाखल करणे यांसारख्या प्रकारांमुळे पोलिसांच्या वर्दीचा गैरवापर झाल्याचा आरोप होत आहे. ऑल इंडिया पँथर सेनेने या प्रकरणांमध्ये दोषी पोलीस कर्मचाऱ्यांवर निलंबनाची कारवाई करण्याची मागणी केली असून पीडितांना न्याय मिळवून देण्याची विनंती बीडचे पोलीस अधीक्षक यांना केली आहे. नेकनूर पोलीस स्टेशनमध्ये शेतकऱ्याला धमकी. जिल्ह्यातील नेकनूर पोलीस स्टेशन अंतर्गत पवनचक्की कंपनीच्या नुकसान भरपाई मावेजा मिळाल्याबाबत वाद सुरू असताना एका शेतकऱ्याला पोलिसांनी "तुझे कॅरेक्टर खराब करून टाकीन" अशी धमकी दिल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. हा शेतकरी न्याय मागत असल्याचे सांगितले जाते, तर त्याच्या युपीएससी परीक्षेची तयारी करणाऱ्या मुलांना धमकावण्यात आल्याचा आरोप आहे. या घटनेमुळे सामान्य नागरिकांमध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण झाली असून पॅथर सेनेच्या कार्यकर्त्यांनी याला पोलिसांचा कायद्याचा भंग असल्याचे म्हटले आहे. व्हायरल व्हिडिओमध्ये पोलीस शेतकऱ्याला थेट धमकावताना दिसत आहेत, ज्यामुळे बीड पोलिसांच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. आष्टी पोलीस स्टेशन अंतर्गत अमानुष मारहाण. गेल्या काही दिवसांपूर्वी आष्टी पोलीस स्टेशन अंतर्गत कडा चौकी येथे अविनाश सोनवणे यांना संशयित म्हणून अमानुष मारहाण करण्यात आली होती. बेल्ट, काठी आणि लाथा बुक्यांनी त्यांना मारहाण केल्याचा आरोप आहे. या घटनेचे व्हिडिओ आणि फोटो सोशल मीडियावर प्रसारित झाले असून डीवायएसपी आष्टी यांनी पीडिताची जाब विचार घेतली आहे. मात्र अद्याप दोषी पोलीस कर्मचाऱ्यांवर कोणतीही कारवाई झालेली नाही. ऑल इंडिया पँथर सेनेच्या वतीने बीडचे पोलीस अधीक्षक यांना निवेदन देऊन दोषी पोलिसांना तात्काळ निलंबित करण्याची मागणी करण्यात आली आहे. ऑल इंडिया पँथर सेनेचे महाराष्ट्र प्रवक्ता तथा बीड जिल्हाध्यक्ष नितीन सोनवणे यांनी सांगितले, या प्रकारामुळे सामान्य माणसाचा पोलिसांवर विश्वास उडत आहे. पीडिताला न्याय मिळालाच
बघू, शानपणा करू नको जास्त.
सर, युपीएससी ची मेन्स दिली, नीट बोला.
सात बारा बघू ते मला. अरे ती असं मेहनत दिली मला काय घाला, मी तुला काय म्हणतो?
हा, युपीएससी ची दिली, नीट बोला.
अरे तू मेन सात बारा दाखव, तुझा कॅरेक्टर खराब करून दाखव बेटे.
हा, काय बघ काय
मी तुला काय म्हणतो? सात बारा दाखव म्हणतो ना तुझा.
काय मी तुम्हाला काय बोललोय का?
तुझी आहे का जमीन आहे?
हो, माझं
तुझी जमीन आहे का? इथं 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 आम्ही काम करलो, कुठं करलो? घे टावर पैसे काम करलो, ह्याची शूटिंग घ्यायची.
ठीक आहे, मग घ्या घ्या घ्या, माझी माझी घ्या घ्या घ्या.
हा, हे झालं नाही, बघू जरा. सात बारा तुझं दाखव म्हणतो तुला तर दाखव.
छत्रपती संभाजीनगर धूत हॉस्पिटल येथील सुप्रसिद्ध डॉक्टर आता आपल्या बीडमध्ये उपलब्ध. Doctor Jagdish Shriram Tekale, M B B S M D, मानसोपचार तज्ज्ञ, गोल्ड मेडलिस्ट, न्यूरोसायकियाट्रिस्ट, व्यसनमुक्ती तज्ज्ञ, सेक्सोलॉजिस्ट. मो नऊ अब्ज एक्कावन्न कोटी पंच्याऐंशी लाख एक्कावन्न हजार पाचशे तीन छेद नऊ अब्ज चौपन्न कोटी छप्पन्न लाख पंधरा हजार तीनशे बावन्न. महिन्याच्या दुसऱ्या व चौथ्या रविवारी बीड शहरात सकाळी दहा पूर्णांक शून्य शतांश ते दुपारी दोन पूर्णांक शून्य शतांश वा साई गवते complex, D P road, doctor line, bus स्टँडच्या पाठीमागे, बीड. दुपारी दोन पूर्णांक तीस शतांश ते सहा पूर्णांक शून्य शतांश वा डॉक्टर विश्वास जोशी यांच्या दवाखान्यासमोर, प्रगती होमिओ क्लिनिक, धोंडीपुरा, टिळक रोड, बीड. खालील आजारांचे निदान व उपचार: डोकेदुखी, अतिचिंता व काळजी, सतत टेन्शन, घाबरटपणा, घाम सुटणे, थरकाप सुटणे, हाता पायात मुंग्या येणे, झोपेच्या समस्या, झोप न येणे, झोपेत चालणे, बडबड करणे, चक्कर येणे, दातखिळी बसणे, व्यसनाधीनता, दारू, तंबाखू, गुटखा, धूम्रपान, बालकांच्या समस्या, झोपेत लघवी करणे, हट्टीपणा, चिडचिडेपणा, अभ्यासात कमी, स्मृतिभंग, विसरभोळेपणा, लैंगिक समस्या, लवकर वीर्यपतन होणे, सेक्सची इच्छा न होणे, कमजोरी, स्वप्नदोष, स्क्रिझोफ्रेनिया व इतर मानसिक समस्या. नोंदणी व अधिक माहितीसाठी संपर्क मो आठ अब्ज तेवीस कोटी त्र्याहत्तर लाख त्रेपन्न हजार सातशे सदतीस छेद आठ अब्ज अठरा कोटी अठ्ठावीस लाख एकोणचाळीस हजार नऊशे बावीस. डॉक्टर जयश्री श्रीराम टेकाळे, एम बी बी एस. मो सात अब्ज चौऱ्याहत्तर कोटी एकोणचाळीस लाख नव्वद हजार नऊशे अठ्ठ्याऐंशी. श्रीराम टेकाळे, पूर्वगट शिक्षणाधिकारी, पाटोदा, शिरूर, बीड. मो नऊ अब्ज सात कोटी त्रेपन्न लाख सत्याऐंशी हजार सहाशे अडतीस. जवाब दे नक्की येऊन.